खरं तर आपुलकी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आपल्या संस्थेमध्येच नाव आहे आपुलकी. महत्त्वाचं सांगायला गेलं तर आपुलकी म्हणजे भरपूर काय आहे त्यात. आणि आज आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याचा पर्पज काय?
रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे कारण की प्लाझ्माचे जे निमसे सर आहेत ते आमच्या आपुलकी फाउंडेशनमध्ये आहेत. जिथे बॉयलर स्फोट झाला त्यामुळे त्यांनी जवळजवळ 120 ते 130 बॉटल तिथे दिल्या. त्यानंतर त्यांनी 136 जणं जे थेलेसेमिया आजाराचे आहेत त्यांना त्यांनी दत्तक घेतलं आहे, त्यांना ते फ्रीमध्ये देत आहेत. आणि त्यांनी आमच्याकडे सांगितलं की अशा अशा गोष्टी घडल्या आहेत डोंबिवलीमध्ये, तुम्ही काय करू शकता काय? आपुलकी चॅरिटेबल ट्रस्ट ही त्यासाठीच बनवली आहे, सर्वसामान्यांना उपयोगी पडावी म्हणून. आम्ही सर्व मित्रांनी मिळून ठरवलं की ठीक आहे, आपण काहीतरी या गोष्टीसाठी करूया. आणि एक कमी 8 दिवसाच्या कालावधीतच आम्ही सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून इथे जवळजवळ आता 150 बॅगा संपल्या आहेत. त्यामुळे एकदा सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्या रक्तदात्यांचं. आणि असा चांगला प्रतिसाद आम्हाला या डोंबिवलीमधून मिळाला, त्याबद्दल खरोखर मी सगळ्यांचे आभारी आहे.
सर, आपण रक्तदान केलात आणि रक्तदान केल्यानंतर काय आनंद, तो वेगळाच आनंद असतो, त्याबद्दल बोला.
सर्वप्रथम म्हणजे आपुलकी फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट ह्या याच्यातला मी एक छोटासा भाग आहे. एक जसं एक झाड असतं, झाडाचं एक मी रोप आहे छोटंसं, त्या रोपापासून ही पालवी फुटलेली आहे. मला माहीत नव्हतं, प्रशांत देसाई वगैरे ह्या टीमने मला फक्त सांगितलं की आपण असं असं एक कार्यक्रम करतो आहे, कारण की आताच KDMCमध्ये तो मोठा ब्लास्ट झाला, रक्ताचा खूप तुटवडा आहे. त्यामुळे त्यांनी मला फोन केला होता, आम्हाला सांगितलं की आपल्याला जेवढा करता येईल तेवढा आपण सहभाग करूया. त्याप्रमाणे मी पण इच्छुक झालो. मी अजूनपर्यंत दिलं नव्हतं, पण बोलले आपण काहीतरी एक आपुलकी दाखवावी आपली, आणि कारण रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान एवढं मला माहिती आहे. आणि त्यासाठी मी रक्तदान करण्यासाठी शिबिरात आलो. आणि विशेष म्हणजे ह्या टीमने एवढं उपक्रम चांगला राबवला आहे की गरिबांपासून, मोठ्या लोकांपासून, शिक्षणापासून खूप काही गोष्टीला मदत करत असतं. आमचे सभासद आहेत, ह्या डॉक्टर टीम जी आलेली आहेत, जे चॅरिटेबल ट्रस्टसाठी मतदान करतायत, योग्य म्हणजे ती टीम एवढी सुंदर काम करते आहेत की प्रत्येकाला गाईड करते की तुम्हाला कुठे काय आजार आहे का, तुम्हाला कोणालाही प्रेशराईज करत नाही आहेत, सर्वजण सहकुशीने सहभाग झालेले आहेत. आणि महिला मंडळी पण त्याच्यात जास्त आलेले आहेत. त्याच्याबद्दल खरोखर मी अभिनंदन आहे या टीमचं. प्रमोद आहेत, डॉक्टर आहेत, सगळ्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि असाच कार्यक्रम यापुढेही व्हावा, चांगल्या दृष्टीने व्हावा. शिक्षणासाठी आता आम्ही जोर देतो आहे, तो पण उपक्रम असाच देवाच्या कृपेने चांगला होईल हीच आमची विनंती. धन्यवाद.
सर, आपण आज रक्तदान करण्यासाठी आलात, मनातून आपल्या काय भावना आहेत ते व्यक्त करा.
रक्तदान हे सगळ्यांनी केलं पाहिजे. या एका एका रक्तदानाच्या वेळेस एका व्यक्तीच्या रक्तामधून 6 लोकांचा ॲक्च्युली काही प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह होतो. तसेच रक्तदान हे दरवर्षी केलं पाहिजे. 6-6 महिन्याचं अंतर ठेवून करतात, पण मी दरवर्षी म्हणतो की जेणेकरून व्यवस्थित होईल आणि नवीन रक्त तयार व्हायला पण शरीराला एक बेनिफिट मिळतो की रक्तदान केल्यामुळे. त्यामुळे रक्तदान सगळ्यांनी करावं असं मला वाटतं. दरवर्षी मी माझ्या ऑफिसला डोनेट करतो रक्त, यावर्षी करायला मिळालं नाही म्हणून मग इकडे आलो आहे आज डोनेट करायला.
मॅडम, खरं तर आज बऱ्याच महिलांनी देखील रक्तदान केलेलं आहे आणि आपण पण केला. आपण या माध्यमातून जनतेला काय संदेश द्याल?
मनीषा भानुशाली, मनीषा भानुशाली यांना विनंती करतो स्टेजवर येण्यासाठी.
ॲक्च्युली मला रक्तदान करायचंच होतं, पण मी याच्या आधी कधीच केलं नव्हतं. मला जेव्हा कळलं की या ट्रस्टतर्फे जे रक्तदान आहे आणि त्याचा कुठे उपयोग होणार आहे, पुढे जाऊन आपल्यालाही त्या गरज पडली तरी तिथून मिळू शकतो, तर हे श्रेष्ठदान आहे, तर रक्तदान केलंच पाहिजे प्रत्येकाने, असं मला वाटतं.